स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. Maharashtra शासनाच्या जलसंपदा विभागाच्या गोदावरी खोरे पाटबंधारे विकास महामंडळाच्या पुढाकारानं आयोजित जलव्यवस्थापन कृती पंधरवडा दोन हजार पंचवीस अंतर्गत कालवा स्वच्छता अभियानास मोठा प्रतिसाद मिळाला. गोदावरी उजवा कालवा उपविभाग राहता तसेच साईयोग फाउंडेशन व इतर संघटनांच्या संयुक्त विद्यमानं कालवा उपविभागाचे डेप्युटी इंजिनियर संभाजी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली रविवारी सकाळी सात वाजता गोदावरी उजवा कालवा नगर मनमाड रोड इथं स्वच्छता अभियान राबवण्यात आलं. एक किलोमीटर अंतर्गत कालव्यातील ओला व सुका कचरा तसेच प्लास्टिक कचरा गोळा करून जाळण्यात आला. या स्वच्छता अभियानात डेप्युटी इंजिनियर शिवाजी पाटील व इतर अधिकाऱ्यांनी सक्रिय सहभाग नोंदवला. साईयोग फाउंडेशनद्वारे जलसंपदा विभागाच्या सर्व अधिकाऱ्यांचा साईचे शाल, गुलाबपुष्प देऊन सन्मान करण्यात आला. साईयोग फाउंडेशनचे ज्येष्ठ सदस्य बाळासाहेब गाडेकर यांनी सर्वांचं स्वागत करून प्रास्ताविक केलं. तसेच फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब पानगव्हाणे यांनी राहता तालुक्याचे भाग्यविधाते जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली राहता शहरातील भूगर्भातील पाण्याची पातळी वाढवण्यासाठी कातनालेचे रुंदीकरण व खोलीकरण जलसंपदा विभागामार्फत होण्याची अपेक्षा व्यक्त केली. डेप्युटी इंजिनियर संभाजी पाटील यांनी जलव्यवस्थापन कृती पंधरवडा हे उद्दिष्ट स्पष्ट करत या अभियानात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे आभार मानले. तसेच या कार्यक्रमाचे आभार सत्यशोधक ग्रुपचे भानुदास गाडेकर यांनी मानले. या स्वच्छता अभियानात जलसंपदा विभागाचे शाखा अभियंता गोकुळ जंगले, पंकज कुंभकर्ण, शीतल निर्मळ, सोपान पोळ, समाधान मोहिते तसेच ॲडव्होकेट दंडवते, ॲडव्होकेट धनवटे, मोहन तांबे, संदीप डांगे, विलास वाळेकर, बबलू फटांगरे, संजय बाबर, विठ्ठल निर्मळ, दीपकराव दंडवते, प्रवीण खंडीझोड, उमेश लुटे, मेजर संदीप जेजूरकर, शिवाजी पोटे, जयंत घोडेराव, भागवत मुसमाडे, पांडुरंग आल्हाट आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
नवीनच नवीन नाविन्यपूर्ण उप उपक्रम राबवण्यात आला आहे. त्यात मुख्यत्वे आपले नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या संकल्पनेतून हा पंधरवाडा साजरा केला आहे. तर या अंतर्गत आपले पंधरा एप्रिल ते तीस एप्रिलच्या दरम्यान बरेच विभागाशी समन्वय साधून हा उपक्रम राबवण्यात आला. त्यातला हा आजचा कालवा स्वच्छता अभियान हा प्रत्येक कालव्यावर, प्रत्येक चारीवर आपण करतोय. आज आपण राहत्यामध्ये करतोय, परत काही आपल्या चितळी भागात पण आज वाकडी भागात आज सुरू आहे कालवा स्वच्छता. प्रत्येक आपल्या गोदावरी उजवा कालवा हा जो ब्रिटिशांच्या वेळेसचा आहे, म्हणजे जवळजवळ एकशे वीस वर्ष हा जुना कालवा आहे. तर या जुन्या कालव्याचं संग संवर्धन करणं ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. तर त्यात प्रामुख्याने आपले जे शेतकरी आहे, लोकल जे ग्रामस्थ आहे, त्यांचा सहभाग जर असेल तर ही ही जी सिस्टीम आहे ही आज आज आजचा जी जिवंत आहे ती पुढेही जिवंत राहील ही आणि त्याचा फायदा सर्व शेतकऱ्यांना होणार आहे याची मी ग्वाही देतो. आणि या असाच हा उपक्रम दरवर्षी सुरू व्हावा आणि ही भावना प्रत्येकाच्या माणसात प्रत्येक माणसाच्या मनात जा, ही जागृत राहावी अशी मी इच्छा व्यक्त करतो. आणि आज साई योग फाउंडेशनच्या सर्व मी याचे कार्यक्रमात सहभाग नोंदवला त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
उजव्या कालवा या ठिकाणी कृती स्वच्छ जलव्यवस्थापन कृती पंधरवाड्या अंतर्गत या ठिकाणी आज स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सहयोग फाउंडेशनचे सर्व सन्माननीय सदस्य आणि गोदावरी उजवा कालवा या ठिकाणी विभागीय अधिकारी आणि त्यांचे सर्व सन्माननीय अधिकारी वर्ग यांचं मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत. Maharashtra शासनाचं जलव्यवस्थापन कृती पंधरवाडा अंतर्गत प्रत्यक्ष कारवाईला आज आपण सुरुवात केलेली आहे आणि या ठिकाणी गोदावरी कालवेचं स्वच्छता मोहीम आज आपल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी आपण राबवलेली आहे. मी सर्वांना या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो. सहयोग फाउंडेशन राहता परिसरामध्ये गेल्या पंधरा वर्षापासून स्वच्छता अभियान असेल, त्याचप्रमाणे वृक्ष लागवड असेल, योग शिबिर असेल याचं आयोजन करत असतं आणि राहता शहरातील सर्व नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग या ठिकाणी आम्हाला मिळत असतो. आज जलविभाग यांच्या अंतर्गत आम्हाला या ठिकाणी स्वच्छता राबवण्यास किंवा स्वच्छता करण्यास त्यांनी आम्हाला सहकार्य केलं, किंबहुना आमचा सहभाग या ठिकाणी नोंदवून घेतला. आम्ही सहयोग फाउंडेशनच्या वतीनं त्या सर्व अधिकारी वर्गांचं मनापासून त्यांना धन्यवाद देतो आणि सहयोग फाउंडेशनच्या वतीनं या ठिकाणी माननीय जलव्यवस्थापन कृती पंधरवडा अंतर्गत ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण काम करत आहोत असे सन्माननीय डेप्युटी इंजिनियर माननीय संभाजीराव शिवाजीराव पाटील यांचा छोटासा सत्कार मी या ठिकाणी करू इच्छितो. कृपया त्या सत्काराचा आपण स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
उजवा कालवा स्वच्छता अभियानामध्ये आपण सर्वजण सहभागी झालात, त्यासाठी सर्वांना खूप खूप धन्यवाद. साहेब, आम्ही गेले पंधरा दहा पंधरा वर्षापासून आम्ही राहता परिसर राहता व परिसरामध्ये स्वच्छता अभियान, वृक्षारोपण आम्ही करतोय. कालव्याचं देखील आम्ही इथं भानुदास गाडेकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही तीन चार वर्षापूर्वी तिथं स्वच्छता केली होती आणि खोलीकरण केलं होतं आणि त्याचा निश्चित परिणाम तीन चार वर्ष आज आजपर्यंत त्याचा परिणाम होतो. बाकीच्या बाजूच्या ज्या विहिरी त्यांना पर्क्युलेशन वाढलं, वॉटर टेबल वाढलं. त्या दृष्टीने मला एक विनंती आहे की आमच्या राहत्याचा जे कातनाला आहे तो कैलासबापू सदाफळ अध्यक्ष असताना त्यांनी ते त्यावेळेस खोलीकरण केलं होतं, त्याचा परिणाम आम्हाला खूप सकारात्मक परिणाम आमच्या गावात झाला होता. तर परत एक तुम्हाला विनंती आणि योगायोग आपले पालकमंत्री, आपले भाग्य राहता तालुक्याचे भाग्यविधाता नामदार साहेब आहेत, आपले मंत्रीत आहेत, तर आपण तो आपण जर थोडा रेटा लावला तर मला वाटतं त्या खोलीकरण जर केलं तर निश्चित त्याचा फायदा आपल्या सगळ्या परिसरात होईल. ही एक विनंती मी तुम्हाला आमच्या सहयोग फाउंडेशन, सत्यशोधक सत्यशोधक ग्रुप आणि गुड मॉर्निंग ग्रुप यांच्या किंवा राहत्याच्या सर्वांच्या वतीने मी आपल्याला विनंती करतो की एवढं आमचं एक छोटंसं काम आपण करावं. धन्यवाद.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत जिल्हा न्यायालयाजवळ, अंतर्गत तीस चाळीस पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क. निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: चार पूर्णांक पंधरा एकरात भव्य प्लॉटिंग, श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल पाच मिनिटांच्या अंतरावर, स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध, पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध, प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण, खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, अठ्ठ्याण्णव पन्नास एकोणचाळीस एक्कावन्न चौदा. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, ऐंशी दहा बावीस बारा तेरा. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, नव्याण्णव बावीस छत्तीस अडतीस पंच्याण्णव. श्री पांडुरंग तुपे, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी बत्तीस चौसष्ट चौसष्ट. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील, त्र्याऐंशी ऐंशी त्र्याण्णव चौऱ्याण्णव एकवीस.
आपलं हक्काचं घर स्वतःच्या प्लॉटवर. साई किरण डेव्हलपर्स. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.